राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जाहीर, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. नेमका हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार, सविस्तर अपडेट पुढे पाहूया. पंतप्रधान पीक विमा योजनेचे पैसे चोवीस तासात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर दाखवत आहे अशाच पात्र शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पाचशे सहा कोटी रुपयांची रक्कम ही आता वाटप करण्याचे काम सुरू झाले आहे. तसेच आता उर्वरित भरपाई देखील येत्या सात ते आठ दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता नुकसान भरपाईची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जात आहे. आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी पुढे पाहूया. परभणी जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदतीसाठी अहवाल सादर करा, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांचे जिल्हाधिकारी यांना निर्देश. परभणी जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच मिळणार दिलासा. शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करण्याचे राज्य सरकारचे शेतकऱ्यांना आव्हान. राज्यभरातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या लाभासाठी ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई पीक पाहणीसाठी चौदा सप्टेंबरपर्यंत अंतिम मुदत. अखिल भारतीय छावा संघटनेचे शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटले. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न तातडीने सोडवण्याचे मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना दिले निर्देश. गोपीनाथ मुंडेंनाच आम्ही मुख्यमंत्री करणार होतो, देवेंद्र फडणवीस. बीडसह मराठवाड्यातील सर्वच प्रश्न सोडवणार, मुख्यमंत्र्यांचा शब्द. लातूरमध्ये गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्याचे अनावरण. लासलगाव या ठिकाणी तब्बल ऐंशी ते नव्वद लाख टन कांदा होत आहे खराब, पाशा पटेल यांची माहिती. साठवणुकीसाठी कार्यक्षम धोरणाची आवश्यकता. ड्रॅगन फ्रूट विकास योजना शेतकऱ्यांना मिळणार दोन लाख सत्तर हजार रुपयांचे अनुदान. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीसाठी सरकारकडून महत्त्वाची योजना. लाडकी बहीण योजना पाच वर्ष सुरूच राहणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये लवकरच वाढ होण्याची शक्यता. कृषी योजनांच्या अनुदानामध्ये भरीव वाढ, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, राज्य सरकारचा मोठा निर्णय.
पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आला. बुलढाणा जिल्ह्यातील सात हजार शेतकरी वंचित, शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान. तुम्हाला पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता मिळाला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर मिळाला नसेल तर केवायसी करा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर विभागातील सदुसष्ट हजार शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून एकोणसाठ कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून हा निधी आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर पुणे विभागातील एक लाख सात हजार शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून एक्क्याऐंशी कोटी सत्तावीस लाख रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून आता छत्रपती संभाजीनगर आणि पुणे विभागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर अजून बऱ्याच जिल्ह्यांची आणि विभागाची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. महत्त्वाची बातमी, पीक विमा योजनेतील रखडलेले दावे अखेर मंजूर झाले असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर दाखवत आहे अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी. सव्वीस लाख लाडक्या बहिणींची आता पडताळणी सुरू झाली असून आता या महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नसताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना आता अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. सव्वीस लाख महिला अपात्र होण्याची शक्यता. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले आणि आता बाजारामध्ये भाव वाढले. मंदीमध्ये विकलेल्या मालाची तेजी व्यापाऱ्यांच्या पथ्यावर, शेतकरी पुन्हा हवालदिल. शेतकऱ्यांना आता पुढील हंगामाची प्रतीक्षा लागली असल्याचे चित्र. वहिवाट शेतरस्ता मोकळा होणार, शेतकऱ्यांना मोफत पोलीस बंदोबस्त, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतरस्ते अडथळेमुक्त करण्यासाठी गृह विभागाचा आता शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय जाहीर. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नाशिक विभागातील आणि कोकण विभागातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता नाशिक विभागातील आणि कोकण विभागातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तुम्ही जर नाशिक आणि कोकण विभागातील असाल तर तुमच्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नाशिक विभागातील एक लाख पाच हजार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी पंच्याऐंशी कोटी रुपये तर कोकण विभागातील तेरा हजार सहाशे आठ नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून नऊ कोटी अडतीस लाख रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. फक्त पात्रच असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे जे शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता नुकसान भरपाईच्या लाभासाठी शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आव्हान केले जात आहे.
पात्र शेतकऱ्याला प्रोत्साहन अनुदानापासून वंचित ठेवले का? महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी सन्मान योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत सलग तीन वर्षे पीक कर्ज घेऊन त्याची मुदतीमध्ये म्हणजेच की वर्षाच्या आत परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून पन्नास हजार रुपयांचे अनुदान देण्यामध्ये येत असले तरी अद्यापही बहुतांश शेतकरी वंचित असल्याचे चित्र. शेतकऱ्यांसाठी ठिबकसाठी सत्त्याण्णव हजार तर तुषार सिंचनासाठी सत्तेचाळीस हजार रुपयापर्यंत मिळणार अनुदान. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय, शेतकऱ्यांना लाभ घेण्याचे आवाहन. शेतकरी संकटामध्ये कोरडा दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी आता पावसाने चांगलीच उघडीप दिली असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी आता दमदार पावसाची प्रतीक्षा असल्याचे चित्र कायम. लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून आता देशभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशीपासून आता रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले. तब्बल आठ हजार चारशे साठ शेतकऱ्यांचा बोनस अडला. गोंदिया जिल्ह्यातील चित्र. शासनाने धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये बोनस दोन हेक्टरपर्यंत जाहीर केला आहे. त्यासाठी गोंदिया जिल्ह्यातील एक लाख पस्तीस हजार शेतकऱ्यासाठी पात्र ठरले असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा झाली असली तरी अद्यापही आठ हजार चारशे साठ शेतकरी वंचित असल्याचे चित्र. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एका पाठोपाठ एक अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा झाली आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर आता अमरावती विभागातील चोपन्न हजार सातशे एकोणतीस शेतकऱ्यांसाठी सहासष्ट कोटी एकोणीस लाख रुपयांचा निधी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्याचबरोबर नागपूर विभागातील पन्नास हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांसाठी चार कोटी एकोणीस लाख रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून आता अमरावती आणि नागपूर देखील विभागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. भरपाईचा लाभ घ्यायचा मग करा लवकर ही प्रक्रिया. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. नोंदणी असेल तरच मिळणार नुकसान भरपाई. राज्यभरातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या लाभासाठी ई पीक पाहणी करण्याचे सरकारच्या माध्यमातून आवाहन केले जात आहे. राज्य शासनाने शेतातील पीक पेऱ्यांची नोंदणी करण्याची जबाबदारी शेतकऱ्यांना सोपवली आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांना या ठिकाणी ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. पीक विम्याचे तीन हजार नऊशे कोटी वितरित, देशभरातील शेतकऱ्यांना दिलासा. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी ही महत्त्वाची माहिती दिली असून अजून आता लवकरच सात हजार पाचशे कोटी रुपयांची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्याची माहिती कृषी मंत्र्यांनी दिली आहे.
नमो शेतकरी योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची तयारी. शेतकऱ्यांची अखेर प्रतीक्षा संपली असून आता सरकारच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा केले जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा या ठिकाणी मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल अशा शेतकऱ्यांनी त्वरित के वाय सी करून घ्यावी. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढले नाही अशा देखील शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घेण्याचे आवाहन केले जात आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक देखील असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती हप्ता हा जमा केला जाणार आहे. साधारणतः पाच ते सहा दिवसानंतर हप्त्याची रक्कम जमा होण्याची दाट शक्यता. शेतकऱ्यांचा सातबारा तातडीने कोरा करा, श्रमिक शेतकरी संघटनेची मागणी पाहायला मिळत आहे. आता नेमकी कर्जमाफी कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून आता कर्जमाफी करण्याची जोरदार मागणी सरकारला केली जात आहे. पाचोरा तालुक्यामध्ये सातबाऱ्यावर नाव तरीही निघेना फार्मर I D, शेतकरी चिंतेत. अनेक शेतकरी अद्याप ओळख क्रमांकापासून या ठिकाणी लांबच असल्याचे पाहायला मिळत आहे. शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात असले तरी शेतकरी अडचणी. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी आता मागणी करण्यामध्ये येत आहे. कर्जमाफीची मागणी आता तीव्र जोर धरत असल्याचे देखील चित्र पाहायला मिळत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांना आता कर्जमाफी नेमकी कधी मिळणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी होणार असल्याचे स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले असले तरी कर्जमाफीची राज्य सरकारने तारीख तरी जाहीर करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. अळमनेर तालुक्यामध्ये पिके करपली, खरीप हंगाम वाया जाण्याची भीती, शेतकऱ्यांचे नुकसान. परिसरामध्ये तब्बल वीस दिवसांपासून पावसाने पाठ फिरवली, शेतकरी चातकासारखे आसुरले असल्याचे चित्र आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील बहुतांश ठिकाणी पावसाने उघडीप दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा असल्याचे चित्र. अनुदानासाठी नुकसानीचे पंचनामे सरकारला पाठवा, आमदार महालेंनी दिले प्रशासनाला निर्देश. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांचे पंचनामे करून आता नुकसानीचे या ठिकाणी पंचनामे सरकारला पाठवण्याचे निर्देश देण्यामध्ये आले आहे. पीक विमा भरपाई पस्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. तीन हजार नऊशे कोटी रुपयांचा निधी हा वितरित झाला आहे. देशभरातील पस्तीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्यापोटी तब्बल तीन हजार नऊशे कोटी रुपयांचा निधी हा वितरित झाला. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील आणि तालुक्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेट भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.